नमस्कार मित्रांनो, आज आपण प्रश्नमंजुषेतील प्रश्न सहावा पाहत आहोत. आत्मा आहे तरी काय? आत्मा हा परमेश्वरी अंश आहे, अमर आहे, असं बरंच काही आपल्या वाचनात येतं आलेलं असतं. आपला संभ्रम निर्माण होतो. परंतु पूर्व काळापासून म्हणजे वेद पुराणातूनही हेच सांगितलं गेलंय. म्हणून पाठच्या पानावरून पुढच्या पानावर हा विचार घेऊन आपण आपले विचार विरळ करून टाकतात, सोडून द्यावे लागतात. तर कोणी शरीर इंद्रियांच्या व्यतिरिक्त आत्मा आहे असेही मानणारे आहेत, तर कोणी आत्मा नाहीच असेही मानतात. आत्मा अस्तित्वाधीन आहे असेही मानणारे खूप आहेत. यापुढेही असं सांगितलं जातं की आत्मा जाणून घेतला असता जन्म मरण रूप संसाराचा शेवट होतो आणि त्या आत्माचे स्वरूप न जाणले तर भवचक्रात आपण अडकतो. पुनरपि जननम पुनरपि मरणम. बाप रे, म्हणजे हे काय हो, हे आहे तरी काय? चला म्हणून याचा आपण विचार करूया. आत्मा नेमके आहे तरी काय? चला तर थोडक्यात प्रश्नाचा आपण उत्तर पाहू. वेदांत शास्त्रात ठिकठिकाणी स्वशब्दाने आत्मा हा शब्द सांगितला जातो. आता स्व म्हणजे काय असं तुम्ही विचाराल तर थोडक्यात तात्पुरतं पाहायला गेलं तर स्व म्हणजे मी, मी म्हणजे आत्मा. परंतु आत्मा ही काय वस्तू दाखवण्यासारखी आहे का हो? नाही ना. म्हणजेच काय, आत्मा गुणरहित आहे. ठीक आहे, मग देह आत्मा आहे का? चला तर ते पण पाहूया. आपण हा जर विचार मांडला की देह आत्मा आहे तर देह हा जड आहे, स्थूल आहे, बरोबर ना? मग इंद्रियांच्या सक्रियेतून देह हा जर कार्यान्वित होतो हे तर आपल्याला प्रत्यक्ष जाणवतं. डोळे, नाक, कान, त्वचा इंद्रियांचं हे अधिष्ठान आहे. तसेच इंद्रियांच्या कार्याने देह जिवंत भासतो. तर इंद्रिये ही ज्ञान करून देणारे साधन झाले तर मग आत्मा कसा होईल, बरोबर ना? आता इंद्रियांच्या ठिकाणी त्यांच्या कार्यमीमांसेमुळे चैतन्यत्व आपल्याला दिसतं.
जिवंतपणा वाटतो. ते चेतनत्व काही त्यांचे नाही. म्हणजेच तेथे इंद्रियांना चालना देणार पंचवृत्तीने युक्त असा कोणीतरी आहे हे आपल्या लक्षात येतं. त्यामुळे देह किंवा इंद्रिये हे आत्मा होऊ शकत नाही. बरोबर ना? लक्षात आलं? आता असंही म्हणतात की आत्मा तीन प्रकाराने ओळखला जातो. एक गौणात्मा, दुसरा मिथ्यात्मा आणि तिसरा मुख्यात्मा. ठीक आहे, चला आता असे पाहू की एक शूर पुरुष आणि सिंह हे आपण उदाहरणार्थ धरूया. या दोघांमध्ये भेद आहे, उघड आहे, खरं आहे ना? परंतु शूर पुरुषाच्या ठिकाणी सिंहासारखे शूरत्व व कौर्य हे सिंहाचे गुण जरी असले तरी शूर पुरुष आणि सिंह यांची गणना एक होऊ शकत नाही. खरं ना? चला आता दुसरं उदाहरण घ्यायचं झालं तर संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळी कोणी सुंभास म्हणजे दोरीस आपण साप समजतो व त्यापासून त्याला भीती सुद्धा निर्माण होते. तो संभाव्य सापाचा भास झालेला असतो. म्हणजे काय, लक्षात घ्या, साप किंवा सिंह हे गौण झाले, कारण सूर्यप्रकाशात तो साप नसून सुंभ होता आणि सिंह तो शेवटी सिंहच, तो काही शूर मनुष्य होऊ शकत नाही. जे आपण विधान मानतो, जो आपण विचार मांडतो तो गुण संबंधाने असल्याने यास गौण असे म्हटले गेले आहे. असा व्यवहार ज्यावेळी आत्म्याच्या ठिकाणी केला जातो त्यावेळी तो गौणात्मा असे विधान केले जाते. म्हणजेच हा व्यवहार दोन असल्याने आत्मा प्रत्यक्ष होऊ शकत नाही. लक्षात आलं? आता मी मनुष्य आहे, मी करता, मी भोगता आहे असे जेव्हा आपण म्हणू म्हणतो तेव्हा तो अनुभव देहास धरून असतो, कारण कर्ता इत्यादी ही देहाशी निगडीत असते. हा देह माझा आहे, मी हा या देहाचा आहे, अशी जी अनुभूती येते ती कर्माला धरून असते. कर्म ही पाप पुण्याची लक्षणे आहेत. त्याच्या कर्मानुसार उच्च नीच असा देह धारण केला जातो.
त्या देहातील सत्य रज तम गुणांनी युक्त असा जीव सुखदुःखादी पदाच्या निमित्ताने पाप पुण्यातील कर्म करीत असतो. बरोबर आहे ना? म्हणून तो देह त्या कर्माचा आणि कर्मफळाचा भोक्ता होतो. यातून हे स्पष्ट होतं की मनुष्य कर्ता भोक्ता ही अनुभूती देहास धरून असल्याने तो मिथ्या आहे. म्हणून जिथे अशा तऱ्हेने आत्म्याची ओळख केली जाते तो मिथ्यात्मा म्हणून तेथे गणला जातो, धरला जातो. लक्षात आलं? आता देहात असलेला जीव संकल्प व अहंकाराच्या योगाने युक्त असा आहे. तो व्यवहार ही असाच करत असतो, हो ना? म्हणून मी करता भोगता या अनुभवातून आत्मा समजला जातो, लक्षात घेतला जातो. असे म्हणणेही उचित होणार नाही, कारण या वृत्ती अंतःकरणातून उत्पन्न होत असतात. श्रुतीने जीवाचे वास्तव्य त्याचे स्थान अंतःकरणातून अंगुष्ठ मात्र हृदय कमल असल्याचे सांगून तो सूर्यासारखा स्वयंप्रकाशित आहे असे म्हटले आहे. म्हणून तो जीवात्मा म्हणून ओळखला जातो. आता लक्षात आलं? ठीक आहे. आता अंतःकरणाच्या या दोन वृत्ती आहेत, ते पाहूया. एक बाह्य, दुसरी अंतरिक्ष अंतर्वृत्ती, आतली वृत्ती. जेव्हा इदंकार वृत्ती असते ही बाह्य वृत्ती असते. ही वृत्ती विषय मुख्यत्वे असते, लक्षात घ्या. अहंकार वृत्ती ही आंतरवृत्ती आहे. लय होणे अथवा उदय होणे हा बुद्धीचा गुणधर्म झाला. मी करतो ही वृत्ती सुषुप्तीमध्ये लोप होते आणि पुन्हा जागृतीत आल्यावर पुन्हा तीच वृत्ती उदयही पावते. कशामुळे होतं? हे होतं बुद्धीच्या गुणांमुळे. येथेही व काही भागातून चिदात्मा म्हणून ओळखला जातो तो आत्मा, पण तो थोडा क्लिष्ट विषय आहे.
परंतु इथेही जर धरलं तर मुख्यात्मा म्हणून तो ओळखला जात नाही, हेही पण लक्षात घ्या. ठीक आहे. ते आपण पाहिलं पंचवृत्तीने युक्त प्राण इंद्रियांना चालना देत असतो, त्यामुळे देह किंवा इंद्रिय हे आत्मा होऊ शकत नाही. म्हणून हाच आत्मा आहे असे म्हणणेही उचित होत नाही. कदाचित आपल्याला ते प्रथमदर्शनी वाटूही लागतं, पण प्राण हा शरीरात वायू म्हणून वावरत असतो. जसे भात्यामध्ये वायू आत बाहेर येतो, त्याला हित अहित काहीच समजत नाही, तो सदा चंचल आहे. प्राण्याचे भान हरपले म्हणजे मनाच्या ठिकाणी ते असत नाही. कारण ध्यानाच्या जर बघितलं उच्च अवस्थेमध्ये प्राण कधी कधी थांबतो, म्हणजेच श्वासोच्छवास थांबतो. आपण संकल्प विकल्पवान आहोत, म्हणून प्राण आत्मा नसून मन आत्मा आहे असे म्हणावे का? तसेही म्हणता येत नाही. कारण मन म्हणजे प्राण म्हणजे वायू गतीवर असलेला तो अवलंबून आहे, वायूच्या गतीवरती अवलंबून आहे. मग आता बुद्धीला आत्मा म्हणायचं का? पण बुद्धी हे अज्ञान कार्यरूप असून प्रतिक्षण विनाशी आहे आणि मनाचाच तो एक भाग आहे. त्याचप्रमाणे ज्ञान आणि अज्ञान यांनाही आत्मा मानणे हे चुकीचं ठरतं, कारण ज्ञान आणि अज्ञान तेजस व तिमिरासारखं परस्पर विरुद्ध आहे, अगदी विरुद्ध स्वभावाचे आहे. त्यामुळे ज्ञान आणि अज्ञान आत्म्याची लक्षणे नाहीत. आता पहा, हा माती नसतानाही जर घट उत्पन्न होत शकेल असे क्षणभर आपण मानूया, तर पाण्याच्या अथवा नुसत्या मातीपासून घट निर्माण होईल, होऊ शकतं. पण तेही म्हणणे चुकीचे ठरणार नाही ना, कारण तसं आपण माती नसतानाही जर घट उत्पन्न होतो हे मानलं मानलं आहे.
पण तसं होत नाही. खरं आहे ना? म्हणजे घट ज्यापासून बनवला जातो त्याच्या ठिकाणी तो अव्यक्त रूपाने असावा लागतो. त्याप्रमाणे एका बीजापोटी अधिकृत आत्मरूप रूपाने वृक्ष राहत असतो, हे आपण पाहिलं आहे. अव्यक्त रूपाने तो असतो हेही आपल्याला माहिती आहे. ज्याप्रमाणे एका दिव्यास पाहण्यासाठी दुसऱ्या दिव्याची गरज लागत नाही, त्याप्रमाणे स्वयंप्रकाश असा जो आहे तो जागृत, स्वप्न, सुषुप्ती इत्यादी अवस्था अनुभवतो, त्याला जाणण्यास असा दुसरा कोणी नाही. तो आत्मा, तो आत्मा निर्विकार आहे, स्वयंप्रकाश रूप आहे. त्या आत्म्याचे लक्षण सच्चिदानंद असे आहे, म्हणजे सच्चित आनंद. आनंद रूप हे या आत्म्याचे लक्षण आहे. सच्चित आनंद हे तीन शब्द आत्म्याचे बोधन करतात, म्हणजे बोध करून आणतात, बोध घडवून आणतात. खरे पाहिले जाता हे तीनही एकच शब्द आहेत. पहा कसं, तर ज्याप्रमाणे घट, कलश किंवा कुंभ हे निरनिराळे शब्द एकाच वस्तूचे बोध करून देतात, तीच वस्तू पण शब्द निरानिराळे, पण त्याचा बोध एकच करून आणतात. त्याप्रमाणे सच्चित आनंद हे केवळ आत्म्याचे बोध घडवून आणतात. जड व दुःख हे आत्म्याच्या ठिकाणी नाहीत हे सांगण्यासाठी सच्चित आनंद या तीन शब्दाने त्याची योजना केलेली दिसून येते. आता लक्षात आलं ना? सच्चित आनंद असे आत्म्याचे स्वरूप जाणावे लागेल. परंतु अविद्येच्या योगाने आत्मस्वरूप झाकले गेल्याने मी आत्मा आहे हा भाव नष्ट होऊन मी देह आहे ही भावना दृढ होत असते. पहा, मी नित्य आहे असा प्रत्यय प्रत्येकास येत असतो. यावरून आत्मा नित्य आहे व हा आत्मा हेच आपले स्वरूप आहे. आत्माच ब्रह्म आहे, कारण ब्रह्म हे सच्चिदानंद लक्षण असलेले स्वरूप आहे.
म्हणून शरीरात अंशरूपात वावरत असलेला आत्मा हा ब्रह्मात्मा, ब्रह्मात्मक म्हणून ध्यानावस्थेत गेल्यावर किंवा स्वतःचे अस्तित्व लोप पावल्यानंतर जेव्हा सच्चिदानंद स्वरूप जाणवते त्याचे वर्णन शब्दात करू शकत नाही. असा तो आनंद. हे आत्मस्वरूप आहे, हे जाणायला पाहिजे. म्हणजे आत्मज्ञान होणे, बरोबर? म्हणजे ब्रह्मस्वरूपात त्याला जाणणे, म्हणजे आत्मा हा ब्रह्मस्वरूप आहे. लक्षात आलं आता सर्व? ठीक आहे. आता पुन्हा भेटू असाच एक प्रश्न घेऊन. Gurudev दत्त.